जगूभाऊ वगैरे आम्ही बसत असतो, तर बापूंकडे लोक भांडणं मिटवायला येतात. सध्या मला असं वाटतं शिवाजी भाऊ, जसं रवी तात्या तुम्हाला न्याय देतील तसं मला वाटतं गावकरी बापूला तंटामुक्तीचे अध्यक्ष म्हणून न्याय देतील असं मला वाटू राहिलं आता, कारण की सगळे भांडणं बापूंच्या दारात असतात. अनेक लोक आमच्या शिर्डीत एक नवीन प्रथा आणली, चार डोके म्हणजे काय गाव आहे का, चार डोके म्हणजे काय गाव आहे का? परंतु मी ते जे लोक म्हणतात चार डोके म्हणजे गाव आहे का, तर माझी विनंती त्यांना अशी राहील की आपणही व्यासपीठावर यावं, आपणही गुन्हेगाराच्या विरोधात दंड ठोकतावे, आपणही समोर गुन्हेगार असताना बोलावं, मग त्यांना कळतं की चार डोके म्हणजे गाव असतं का. त्याच्यासाठी हिंमत लागते, गुन्हेगाराशी पंगा घ्यायची उज्ज्वल आहे. ज्या लोकांना आता काही राजूभाऊ चौधरी तुम्हाला वाईट वाटून घेऊ नका, अनेक लोकांना आमच्याबद्दल वाईट वाटतं, त्यांना शिर्डीच्या लोकांचं लईच अवघड आहे, शिर्डीचे लोक असेच आहे तसेच आहे, पण तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, तुमची सुद्धा भरभराट होण्याचे काळ जवळ आले. हा, कारण की शिर्डीमुळे तुम्हालाही चांगले दिवस आले, चालत नाही. आम्ही सातत्याने बरोबर असतो, वेगवेगळ्या निमित्ताने असतो. जसं शिवाजी भाऊचे आणि बापूचे मतभेद आहेत तसे बापूचे आणि माझे अनेक वेळेस मतभेद असतात, अनेक वेळेस वादविवाद होतात, अनेक विषयावर मतभेद असतात. सर्व पाहुणे मंडळी, आमच्या कोते परिवारचे भावन मंडळी, बापूंचा मित्र परिवार, बापूंवर प्रेम करणारे लोक, आतून बापूंना विरोध करणारे लोक, आतले बाहेरचे सगळे, आजच्या या सामुदायिक विवाह सोहळ्यासाठी उपस्थित असलेले गुरुवर्य मिराणे सर आणि व्यासपीठावर सर्व सन्माननीय उपस्थित, त्याचबरोबर व्यासपीठासमोर मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व पाहुणे मंडळी, आमच्या कोते परिवारचे भावन मंडळी, बापूंचा मित्र परिवार, बापूंवर प्रेम करणारे लोक, आतून बापूंना विरोध करणारे लोक, आतले बाहेरचे सगळे. खरं तर या विवाह सोहळ्याला 25 वर्ष झाले. तसं बापूंच्या अगोदर मी राजकीय काम सुरू केलं शिवसेनेचं, आणि बापू नंतर आले. आम्ही 2000 साली सर्वच जण नगरसेवक झाले, शिवाजी भाऊ होते, बापू नगर झाले, शिवाजी भाऊ, मी, आम्ही बरेच जण, ज्ञानेश्वर आबा आहेत, सर्वजण नगरसेवक म्हणून निवडून आलो आणि बापून आम्ही एका बंधनात अडकलो आणि बरोबर काम करू लागलो. भैयूजी महाराज आणि भैयूजी महाराजांच्या उपस्थितीत पहिला सामुदायिक विवाह सोहळा बापूंच्या समोर सूर्योदय नगरीत झाला आणि विलास आबाची इथं सर्व वराडी मंडळीची व्यवस्था होती. ज्ञानेश्वर आबा जनसेवालाच मिरवणूक निघाली होती. उत्तम भैया, राजू कोते, भगीरथ भाऊ या सर्वांनी मोठ्या कष्टाने काम केलं. मिराणे सर तेव्हा मी स्वतः बघितलं की हार लावत होते आणि अतिशय सुंदर असा सोहळा 25 वर्षापूर्वी सुरू केला. सगळ्या वक्त्यांनी त्यांचं कौतुक केलं. खरं तर बापू एखादी गोष्ट निरंतर चालू ठेवणं ही मोठी गोष्ट आहे आणि सातत्याने आता पीटर साहेबांनी सांगितलं की स्वतःच्या कष्टाचे पैसे, पैसे सगळ्यांना मिळतात, पैसे मिळत नाही असं शिर्डीत माणूस नाही, परंतु पैसे कुठं खर्च करायचे आणि सामाजिक कार्याला कसे खर्च करायचे. बापूचं नुसतं आपण विवाह सोहळा, बापू सामुदायिक विवाह सोहळा करतात, गेले 25 वर्ष करतात हे म्हणून चालत नाही. आम्ही सातत्याने बरोबर असतो, वेगवेगळ्या निमित्ताने असतो. जसं शिवाजी भाऊचे आणि बापूचे मतभेद आहेत तसे बापूचे आणि माझे अनेक वेळेस मतभेद असतात, अनेक वेळेस वादविवाद होतात, अनेक विषयावर मतभेद असतात.
परंतु गाव म्हणून, शिर्डी गाव म्हणून एक राहिलं पाहिजे, शिर्डी गाव म्हणून टिकलं पाहिजे, याचं गाव पण टिकलं पाहिजे, इथली गुन्हेगारी संपली पाहिजे, इथं साई भक्त सुरक्षित राहिला पाहिजे, या गावातले महिला मुली सुरक्षित असल्या पाहिजे, या गावात गुन्हेगाराकडून सर्वसामान्य माणसाला त्रास होऊ नये यासाठी सुद्धा बापूचा संघर्ष सुरूच असतो. मी अनेक वेळेस एक उदाहरण देतो. अनेक लोक आमच्या शिर्डीत एक नवीन प्रथा आणली, चार डोके म्हणजे काय गाव आहे का, चार डोके म्हणजे काय गाव आहे का? परंतु मी ते जे लोक म्हणतात चार डोके म्हणजे गाव आहे का, त्यांना मी एकदा सांगत असतो की आता जेव्हा कधी पुढं काही म्हणजे साहेबांच्या कृपेने अशी काही घटना घडू नये जी आता एक 2-4 महिन्यापूर्वी घडली, तर माझी विनंती त्यांना अशी राहील की आपणही व्यासपीठावर यावं, आपणही गुन्हेगाराच्या विरोधात दंड ठोकतावे, आपणही समोर गुन्हेगार असताना बोलावं, मग त्यांना कळतं की चार डोके म्हणजे गाव असतं का. त्याच्यासाठी हिंमत लागते गुन्हेगाराशी पंगा घ्यायचा. बापू स्वतः ह्या सर्व लोकांशी संघर्ष करतात, गुन्हेगाराशी संघर्ष करतात आणि ठामपणे त्यांच्या विरोधात उभे राहतात. आणि या बरोबर ते मी आता सातत्याने बापूंकडे येत जात असतो, आम्ही बऱ्याच वेळेस जात असतो, नितीन असतो, निलेश जात असतात, जगूभाऊ वगैरे आम्ही बसत असतो. तर बापूंकडे लोक भांडणं मिटवायला येतात. सध्या मला असं वाटतं शिवाजी भाऊ, जसं रवी तात्या तुम्हाला न्याय देतील तसं मला वाटतं गावकरी बापूला तंटामुक्तीचे अध्यक्ष म्हणून न्याय देतील असं मला वाटू राहिलं आता, कारण की सगळे भांडणं बापूंच्या दारात असतात. <clears throat> वेगवेगळे लोक वेगवेगळे विषय घेऊन येत असतात, कोणाच्या बदलीचं असतं, कोणाच्या काय असतं, घरगुती भांडणं असतात, वाटपाचे भांडणं असतात. बापू सातत्याने समान न्याय देण्याचं काम करतात. आपल्याकडं कोलारला बापू सुरेंद्र पाटील खर्डेंचे वडील होते, शंकर नाना खर्डे, आणि शंकर नानांचं प्रतिन्यायालय चालायचं आणि शंकर नाना त्या भागात निपक्षपातीपणे न्याय द्यायचे. तसं बापूचं या सामुदायिक सोहळ्याबरोबरच हे सुद्धा न्यायदानाचं काम चालू असतं. त्याचबरोबर बापू आणि मी एक काळ असा होता की आमच्या दोघात प्रचंड संघर्ष पेटला होता आणि एकमेकाच्या विरोधात आम्ही प्रतिक्रिया द्यायचो नगरपालिकेमध्ये. परंतु बापूंनी व्यक्तिगत पातळीवर हा विषय कधीच नेला नाही. माझे आणि काकीचे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध राहिले, अतिशय चांगले संबंध राहिले. आम्ही राजकारणाव्यतिरिक्त कधी व्यक्तिगत भांडलो नाही किंवा व्यक्तिगत आपल्यामध्ये उघडी होऊ दिले नाही. इथे नितीनराव शेळके उपस्थित आहेत, नितीन कोते उपस्थित आहे, राजू गोंदकर, आपले राजेंद्र कोते उपस्थित आहेत, सचिन भाऊ गायकवाड आहेत, नितीन भाऊ धीवर आहेत. का व्यक्तिगत पातळीवर एखादा माणूस अडचणीत आला तर वेळोवेळी त्या माणसाच्या पाठीमागे ठामपणे उभं राहणं, त्याला मदत करणं आणि आपलं घरचं काम आहे असं म्हणून त्यांनी त्या लोकांशी ते संघर्ष करत असतात. समोरच्या माणसाची त्याला न्याय कसा मिळेल, त्याला मदत कशी होईल यासाठी काम करत असतात. आता मला निलेश आता म्हणले की आता किती भाऊनी दिली, भाऊनी विषय काढला का किती वर्ष झाले, आता 2465 झाले, बरोबर ना बापू, 2465. तर बापूंनी एक गाडी घेतली होती, त्या गाडीचा छक्के पंजे नंबर होता 65 नंबर, आज ह्या वेळेसही 65 आहे. परंतु बापू काय तसं गाडीचा नंबर छक्के पंजे जरी होता तरी बापूकडे काय छक्के पंजे नव्हते. बापू आत एक बाहेर एक तसं वागत नाही, कारण की शिर्डीत एक प्रथा आहे, कोणती घटना घडली का, काही झालं का, बापूंनी केलं.
बापूंनी केलं, वाईट झालं बापूंनी केलं, पण मग बापूंनी जर वाईट केलं असेल तर बापूंनी तुमचं चांगलं पण केलं. ही शिर्डी नावारूपाला आणली म्हणजे साईबाबाच्या कृपेने होतीच, परंतु आम्ही त्या सभागृहात होतो. गेले जे 11 रस्ते होते, विकासाच्या कामाचे 11 रस्ते जे होते, आज आपण विजयराव कोते होते, त्यामध्ये हा जो रस्ता झाला एअरपोर्टचा, बापूंनी बरोबर आहे ना त्याला विजयराव जयंतराव ससाणे साहेबांकडे आग्रह धरला आणि हा आता अतिशय असा सुंदर रस्ता केला. आणि या रस्त्याची खासियत अशी होती की याचं टेंडर सुद्धा काढलं नव्हतं, परंतु केवळ बापूंच्या आग्रहास्तव ससाणे साहेबांनी नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी तो आग्रह मान्य केला आणि कॉन्क्रीटचा रोड केला. आज शिर्डीमध्ये जो साई भक्त येतो त्या साई भक्ताला एअरपोर्टला उतरल्यानंतर शिर्डी किती सुंदर आहे, शिर्डी किती चांगली आहे, तो कोणत्या रस्त्याने जातो, ह्या रस्त्याने जातो, तेव्हा त्याला वाटतं की शिर्डी फार सुंदर आहे, स्वच्छ आहे. खरोखर आहे, शिर्डीला पारितोषिक मिळालं स्वच्छतेचे, सुंदरतेचे. आपल्याकडे सगळ्यात आपण महाराष्ट्रात नंबर 1 आहोत आपण सगळे. त्याची मुहूर्तमेढ बापूंनी रवली. 12.5 वर्ष बापूंकडे सत्ता राहिली. बापू नगराध्यक्ष होते, काकी नगराध्यक्ष होत्या, अलकाताई शेजवळ नगराध्यक्ष होत्या, आपल्या विष्णू थोरांच्या मंडळी नगराध्यक्ष होत्या. अतिशय चांगलं काम केलं त्या काळात बापूंनी. स्वच्छता असेल, पाणी पुरवठ्याची असेल, शिर्डीची गटार योजना असेल, या सर्व कामांना बापूंनी बळ दिलं आणि बापूंनी त्याचा पाठपुरावा केला, म्हणून आज आपण हे विकासाची कामं पाहू शकलो. मी बापू या निमित्ताने एवढंच सांगेल की तुम्ही तुमच्या दोन्ही मुलांना सुद्धा, आता ते व्यवसायाच्या निमित्त एक बाहेर आहे, एक इथं आहे, तर आपण त्यांना सुद्धा सामुदायिक विवाह सोहळ्याची मुहूर्त पुढं चालवण्याची दिशा हे दिलं पाहिजे. कारण की बापूंना मी काय म्हणतो, बापू म्हणते की आपण काय करायचं आता, मुलांना याच्यात इंटरेस्ट नाही, माझ्या मुलांना इंटरेस्ट नाही त्या राजकारणामध्ये, तेव्हा आम्हाला राजकारणात पडायचं नाही. बापूच्या मुलांना इंटरेस्ट नाही राजकारण म्हणून नको, परंतु सामाजिक कार्य म्हणून ज्या शिर्डीनं आपल्याला एवढं मोठं केलं. एक छोटंसं उदाहरण देतो आणि थांबतो. साईबाबा जेव्हा होते तर साईबाबा काय करायचे, दररोज 40-45 रुपये, भाऊ किती वाटायचे रोज, 40-45 रुपये रोज वाटायचे. तर ते पैसे कशासाठी द्यायचे, तर ते पैसे यासाठी द्यायचे की शिर्डीत येणारा जो साई भक्त आहे त्याची व्यवस्था झाली पाहिजे. तेव्हा काय हॉटेल नव्हते, लॉजिंग नव्हते, रेस्टॉरंट नव्हते, तर त्याची व्यवस्था झाली पाहिजे, त्याचं राहणं खाणं, त्याचं संरक्षण झालं पाहिजे. आणि त्यासाठी ते आमच्या स्थानिक लोकांना 40-45 रुपये रोज द्यायचे. मी आता असं म्हणतो की साईबाबा गेल्यानंतर साईबाबा आज सुद्धा सगळ्यांना पैसे देतात. ते कशा रूपाने देतात, येथे येणारा साई भक्त असतो त्याच्या रूपाने हॉटेल व्यवसाय असेल, रेस्टॉरंट असेल, कोणताही व्यवसाय असेल, तर साई भक्त जो आपल्याला पैसा देतो, फडणवीस साहेबांनी चांगलं सांगितलं की त्यांनी कष्टातून त्यांच्या त्या साई भक्ताच्या रूपाने आपल्याला जे पैसे येतात ते आपण साई भक्तांच्यासाठी लावले पाहिजे. साई भक्तांच्यासाठी लावले पाहिजे म्हणजे साई भक्ताला पैसे देण्याची गरज नाही, परंतु साई भक्ताच्या पाठीमागे अन्याय अत्याचार झाला ठामपणे उभं राहिलं पाहिजे. आणि तुम्ही बघितलं असेल की वातावरण फार खराब होत चाललंय शिर्डीचं वातावरण. एक पोलीस अधिकारी होते, मी त्यांचं नाव नाही सांगत साहेब, इथून जाताना त्यांनी मला बोलवलं आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला असं वाटतंय की शिर्डी वरवर फार सुंदर दिसते, शांत दिसते, परंतु शिर्डीचं वातावरण खराब झालेलं आहे. आम्ही सातत्याने सगळेजण मिळून प्रयत्न करत असतो की शिर्डीचं वातावरण कसं, परंतु बाहेरून काही लोक आले, आणि ते व्यवसायानिमित्त स्थायिक झाले. अनेक चांगले लोक आहेत की जे दुधात साखर मिसळावी असे मिसळून गेले. त्या लोकांनी अतिशय चांगलं काम <clears throat> शिर्डीसाठी केलं. त्यांना सुद्धा वाटतं की साईबाबा आपला आहे आणि साईभक्त आपले आहे. परंतु ज्या लोकांना साईबाबावरच श्रद्धा नाही ते लोक याला वेगळं रूप देण्याचं काम करतात. परंतु ह्या लोकांना थांबवणं, ह्या लोकांना समजून सांगणं, यांच्याशी संवाद ठेवणं हे काम बापू आणि आम्ही सातत्याने करत असतो. या गावामध्ये बापूंबरोबर जी टीम काम करते, या जे स्थानिक लोक आहेत त्यांना आपण सांगतो का अमुक अमुक माणूस आहे, याच्याशी तुम्ही बोला, त्याच्याशी बोला आणि शिर्डीत शांतता कशी राहील, साईभक्त सुरक्षित कसा राहील, साईभक्त शिर्डीला कसा आला पाहिजे, शिर्डीचे डेव्हलपमेंट कशी झाली पाहिजे, येणारा भविष्यकाळ हा शिर्डीकरांसाठी अतिशय उज्ज्वल आहे. नामदार राधाकृष्ण विखे यांच्या माध्यमातून आता तुम्ही आपले बघितलं असेल एअरपोर्टला नाईट लँडिंग सुरू झालं, आपल्याला समृद्धी जवळ आला, आपल्याला आता एक चेन्नई सुरत हायवे होतोय, तर शिर्डीला जिल्हाधिकारी कार्यालय होतोय, अनेक योजना, शिर्डीला 100 कोटी रुपयाचा थीम पार्क होतोय. अशा अनेक योजना आहेत की शिर्डीचं भवितव्य अतिशय उज्ज्वल आहे. ज्या लोकांना आता काही राजूभाऊ चौधरी तुम्हाला वाईट वाटून घेऊ नका, अनेक लोकांना आमच्याबद्दल वाईट वाटतं, त्यांचं शिर्डीच्या लोकांचं लईच अवघड आहे, शिर्डीचे लोक असेच आहे तसेच आहे, पण तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, तुमची सुद्धा भरभराट होण्याचे काळ जवळ आले.
आमची भरभराटच आहे.
हा, कारण की शिर्डीमुळे तुम्हालाही चांगले दिवस आले.
त्यांना तुमच्याकडून हेच अपेक्षा होतं काहीतरी बोलावं. अजिबात नाही, अजिबात.
तर शिर्डीमुळे ना परिसरात सुद्धा भरभराट होईल आणि होत आहे, असं नाही की होत नाही असं नाही. शिर्डीचा पूर्ण परिसर हा शिर्डीवर अवलंबून आहे. आपल्या शेजारी कारखाना नाही, चांगली इंडस्ट्री नाही, आता MIDC होते, परंतु साईबाबांमुळे आपण सगळेजण आहे आणि सगळ्यांच्या मनात एक भावना जर राहिली का साईबाबा म्हणून आपण आहोत, या गावात आलेला साईभक्त सुरक्षित राहिला पाहिजे, या गावाचं गाव पण सुरक्षित राहिलं पाहिजे, यासाठी बापूसारखे लोक सगळेजण मदत करतात. मी आता सध्या फक्त बापू आहे नाव आहे म्हणून घेतो, शिवाजी भाऊ आहेत, अनेक लोक आहेत, सातत्याने प्रयत्न करत असतात की लोकांना अंगावर घेण्याचं काम करतात, वाईटपणा घेतात आणि हे सगळं जर नाही केलं तर हे गाव सुरक्षित राहणार नाही. हे गाव सुरक्षित राहण्यासाठी आपण सर्वजण जे प्रयत्न करतात त्याला मी धन्यवाद व्यक्त करतो. बापूंनी आता 2465 विवाह लावले, त्यांच्या मुलांचे ज्यांचं पहिल्या वर्षी दुसऱ्या वर्षी लग्न झाले त्यांच्या मुलांचे लग्न आता या सामुदायिक विवाह सोहळ्यांमध्ये झाले आणि हे अतिशय मोठा उपक्रम साईबाबांचा उपक्रम आहे आणि अख्ख्या गावाला बरोबर घेऊन चालणं ही एक मोठी गोष्ट असते. गोर गरीब दीन दबला कामगार कष्टकरी या सर्वांना बरोबर घेण्याची कला फक्त बापूकडे आहे. एवढी माणसं बापू जमवू शकतात, कारण की शिर्डीमध्ये सगळ्यांना माहिती आहे की एवढे लोक बापूकडेच ही कला आहे की सगळ्यांना बरोबर घेऊन चालण्याची. बापूंना मी शुभेच्छा देतो, साईसिद्धी चॅरिटेबल ट्रस्टला शुभेच्छा देतो, त्यांच्यासाठी काम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो आणि हा यज्ञ असाच पुढे सुरू राहावा असे साईचरणी प्रार्थना करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.